श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वामींची सेवा कशी करायची. तर बरेचसे लोकांना असं प्रश्न पडते की स्वामींची सेवा म्हणजे खूप काही मोठं असं थाटामाटात करायची अशी कशी, पण स्वामींना अशी काही नाही, फक्त मन स्वच्छ असेल, आपल्या मनापासून जशी भक्ती त्यांना आपण करू शकतो त्या पद्धतीने आपण करू शकतो. बरेचसे म्हणजे आता बघा काही नाही, फक्त फळं आणि फुलं, स्नानासाठी थोडंसं पाणी आणि ग्रंथाची पूजा एवढी जरी केलं आपण तर खूप होतं स्वामींसाठी. आपण स्वामींना जे आहे ना फक्त मनापासून पूजा केलं मना. आता आपण स्वामींना स्नान घालूयात आणि ह्या नामाचा जप करूयात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपण पादुकांनाही स्नान घालून घेऊयात आणि स्वामींची स्वामींच्या फोटोला मी असं अष्टगंध लावून घेतलेलं आहे, चंदन लावून घेतलेलं आहे. आणि माझी मांडणी इतकं काही म्हणजे असं एवढं हे नाही आहे, फक्त साधं आणि सिंपल. इथं आहे स्वामींचे जे अत्तर आहे, हिना अत्तर आहे आणि माळजप आहे आणि फळं आहेत, चंदन आहे, पादुका आहेत, स्वामींची मूर्ती आहे, स्वामींची पोथी. आता स्वामी समर्थांचं पूजा झालेलं आहे. मांडणी बघा कशी झालेली आहे. खूप मी साध्या पद्धतीने मांडतो नाही का, माझं पारायण चालू आहे, सारामृतचं पारायण करत आहे मी सात दिवसाचा. तर ह्याकरता मी इतकं सिंपल आणि इतकं साध्या पद्धतीने पूजा मांडलेलं आहे ना की तुम्हाला बघून कळेलच. खूप साधं, खूप म्हणजे सिंपल. आणि स्वामींना कसं आहे, मनापासून भक्ती केली ना खूप झालं. असं इतकं असं म्हणणं. श्री स्वामी समर्थ. स्वामींना निवेद दाखवूया. चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. असंच आपण गौसेवाही करूया. गौ गाईला आपण नैवेद्य दाखवूया, त्याचे दर्शन घेऊया. इथे आहे आपलं गाय आणि आपण गाईला नैवेद्य दाखवून आपण याचे दर्शन.